नमस्कार, कसे आहात सगळे? आणि इथे जर बघितलं तर हे जे स्लीव्ज आहेत त्यांना मी डिझाईन करायला घेतले. तर दोन्ही स्लीव्सला डिझाईन करायची असते. आता डिझाईन म्हणतात तर दोन्ही स्लीव्सला येणार, तर तेच मी आणि डिझाईनसाठी तर पेपर पण कटिंग केले. आणि हे जे कपडे कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच होतं की हा एक ब्लाऊज, याला स्लीव्ज नेक दोन्ही डिझाईन आहे आणि हा आहे बोट नेक, तर तोच मी आता कंप्लीट करायला घेतले. तर सर्वात आधी मी काय करते, स्लीव्ज डिझाईन तयार करून घेते. मग त्याच्यानंतर हा जो बॅक पार्ट आहे मग हा स्टिच करणार आहे. तिथं पण जे डिझाईन करायचं आहे त्याचा डायग्राम काढून ठेवलेला आहे मेजरमेंटनुसार. तर मला ही जी नेक किती ठेवायची, त्याच्यानंतर डिझाईनसाठी हा पट्टा जो आहे तो किती ठेवायचा, ही उंची किती घ्यायची, तर सर्व हे तयार करून ठेवलेला. आणि इथं जर बघितलं तर हा फ्रंट पार्ट पुन्हा रेडी आहे माझा. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका, कारण की या ब्लाऊजचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी मी ते स्लीव्स डिझाईन आहे ते पूर्ण करून घेणार आहे. आणि आता सानू पण बघा झोपली होती ती शाळेतून आल्यावर, तर उठले, तर तिला आता काहीतरी चालते. आणि थंडी भरपूर असल्यामुळे मला पण आता अशी सवय लागली का मी पण आता चहा ठेवले, तर थोडा चहा घेते मग तिला पण चालते जेवण. तर सानूचे बघा केस पण खूप हे झालेत आणि थंडी भरपूर वाढते. थंडीमुळे मला पण थोडं घशाचा त्रास होत आहे आणि सानूला पण सर्दी झाली. तर छान असा अद्रकचा चहा बनवले. दिवसातून हा आता माझा चौथा का पाचवा चहा आहे. चहा मी वारंवार घेत असते, पण त्यात काही करते साखर खूपच कमी वापरते. आणि इकडे जर बघितलं ना तर एक आत्ताच कस्टमर येऊन गेले, तर तेही हे दोन ब्लाऊज दिले, तर त्यांना प्रिन्स कट शिवायचं आहे. आणि त्यांनी जो ब्लाऊज दिलाय ना तर त्यांनी मला फुल हात सांगितले होते का लॉंग हात आणि काही डिझाईन सांगितली होती, पण मी ती डिझाईन त्यांना सांगण्याआधी आधी चेक केला तर हा जो पीस बघितला ना तर ऐंशी सेंटीमीटरच आहे आणि ऐंशी सेंटीमीटरमध्ये फुल हात बसत नाही, तर त्यांना मग नाही सांगितलं. त्यांना बोलले हात बनणार, तर ठीक आहे म्हटलं चालेल. छोटेच हात शिवणार आहे तीन इंचाची, जेवढा जो मापाला ब्लाऊज दिला आहे ना याच नुसार, कारण की पहिलेच ते पीस कमी आहे ऐंशी सेंटीमीटर आणि ते पुन्हा ऐंशी पण नसतात, पंच्याहत्तर सेंटीमीटरच आहे. आणि आता हे छोटे हात शिवायचे. आणि आता हातावरून मला आठवलं की एका त्यांची कमेंट्स पण होती की फुल हाताची कटिंग दाखवा, तर ते मी पण नक्की दाखवेल ताई तुम्हाला.
हे फुल हाताची पण कटिंग ती थोडी वेगळी पडते. फुल हात, त्याच्यानंतर अडीच ते साडेतीन इंचाचे हात त्याची कटिंग वेगळी आणि नॉर्मल हात असतात शॉर्ट पाच ते सहा इंचाची त्याची कटिंग वेगळी. तशी तीन टप्प्यामध्ये वेगवेगळी कटिंग पडते. नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर इकडे जे स्लीवची डिझाईन होती ती माझी कंप्लीट झाली, म्हणजे स्लीव्स तयार झाले डिझाईनचे करून. आणि जर इथं जर बघितलं ना तर काही बारीक सारीक गोष्टी ते आपल्याला लक्ष द्यावं लागतं डिझाईन बनवताना. आता बारीक सारीक गोष्टी म्हटलं ना तर आता हे जे पट तर डिझाईन करताना बारीक सारीक गोष्टी जर म्हटलं ना तर आता हे जे पट्टे आहेत ना तर हे दोन्ही स्लीव्ज असे समोरासमोर ठेवले, म्हणजे एक उजवा हात एक डावा हात. तर हे जे हे पट्ट्या बरोबर एकाच दिशेला घेतलेल्या आहेत. तर या वरच्या साईडून इथून आले आणि हे वरच्या साईडून इकडनं. ते डिझाईन बनवताना या सर्व गोष्टी नीट चेक करूनच बनवत असते. आणि त्यामुळे माझं असंच म्हणणं आहे का जास्तीत जास्त ब्लाऊज शिवण्यापेक्षा पाहिजे तर जास्तीत जास्त चांगला ब्लाऊज कसं शिवा याकडे जास्त लक्ष असतो माझा. म्हणजे माझा असा नसतो का दिवसाला जास्तीत जास्त ब्लाऊज शिवून झाला पाहिजे, जास्त लक्ष याचकडे असतो की जास्तीत जास्त चांगला ब्लाऊज कसा शिवता येईल. आणि असं सर्व डिझाईनमध्ये करायचं म्हटलं तर थोडा वेळ पण जास्त जातो. आता इथे हे जे ब्लाऊज आलेत ना यांना मी लेबल लावून घेते, कारण की लेबल नाही लावले. आणि इथे पण एक गोष्ट तुमच्यासोबत महत्त्वाची शेअर करायची. आता हे जे कस्टमरनी मला लॉंग स्लीव्स सांगितलं होतं तर मी त्यांना नाही म्हणतं लॉंग स्लीव्ससाठी, कारण की हे जे कपडे आहेत ते ऐंशी सेंटीमीटरमध्ये, तर कधी पण कस्टमर जेव्हा एखादी डिझाईन सांगतात किंवा मोठा स्लीव सांगतात ना तर त्याआधी कधी पण ब्लाऊज किती मीटर आहे ऐंशी तर ते चेक करूनच घेत असते. मग त्यानुसार ते बसतो का नाही बसत हे त्यावेळेसच त्यांच्यासोबत क्लिअर करते. तर त्यांना लेबल पण लावून घेते. लेबलवरती मी मेन माझा जे ऑर्डर नंबर असेल तेच टाकून घेत असते आणि त्याच्यानंतर कस्टमरचं नाव. ते लेबलमुळे कसं लगेच समजतं आपल्याला कोणत्या तारखेचं आहे, या ब्लाऊजचा ऑर्डर नंबर कोणता आहे. आणि या रजिस्टरचा त्यामुळे मला भरपूर फायदा होतो, वेळ पण वाचतो आणि सर्व मेजरमेंट, किती प्राईज आहे सर्व आणि तारीख बिरीख सर्व याच्यात एका नंबरवरून सर्व भेटून जातं. आता जे जुने जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना तर सर्व माहितीच आहे माझं काम करण्याची पद्धत, म्हणजे नवीन आहे त्यांच्यासाठी मी पुन्हा सांगते.
ते ही एक रजिस्टर बुक माझी अशी आहे की याच्यामुळे माझा जो शिलाईचा व्यवसाय तो खूप इझी आणि खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळेत म्हणजे फास्ट काम होतो. तर या रजिस्टरमुळेच. तिकडे ब्लाऊजला माझी फिटिंग देऊन पण झाली आणि जी डिझाईन केली तर ते पूर्ण ब्लाऊज माझं कंप्लीट आहे. आता काही धागे दोरे असतील ते कटिंग करून घेते, आणखी आतून पण कशी फिनिशिंग चांगली असली पाहिजे. आणि आणि फिटिंग जर बघितली ना तर बघा पुन्हा बरोबर अशी सरळ शिलाई आलेली आहे. जशी सरळ शिलाई आली तरच ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो. आणि साईजचा एक लेवलमध्ये कटिंग करून घेते. कटिंग करून झाल्याच्या नंतर मग ओव्हरलॉक करून घेते. पहिले माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नव्हती तर मी बाहेरून ओव्हरलॉक करून आणायची आणि त्यामुळे काय व्हायचं ते वेळ पण बराच जायचा. गेटवर जावं लागायचं. आमच्या इथे जे मार्केट आहे तिथं, मग तिथं जाऊन ओव्हरलॉक करून आणावं लागायचं. आणि तो जे ओव्हरलॉकचं जे शॉप होतं ना तर ते काका असायचे, तर त्यांचा सात वाजताच बंद व्हायचं. मग ओव्हरलॉक करायचं असेल तर सातच्या आत जाऊन पटकन मग ओव्हरलॉक करून आणावं लागायचं आणि वेळ पण भरपूर जायचा आणि त्याच्यासोबत पैसे पण जायचे. तर इथे जर बाहेर आहे ना ओव्हरलॉक करायचे दहा रुपये घेतात ब्लाऊजला. हे बघा साईडून पण मी ओव्हरलॉकची शिलाई मारले आणि ही मशीन घेतल्यापासून मला भरपूर फायदा झाला आहे. जे माझं वेळ जायचं बाहेर ब्लाऊज घेऊन यायचं, कधी अर्जंट ब्लाऊज असलं तर त्यावेळेस तर खूपच वांदे व्हायचे, कुठून ओव्हरलॉक करून आणायचं, कारण की सात वाजता जे दुकान आहे ती बंद व्हायची ओव्हरलॉकची. मग रात्री ब्लाऊज शिवला तिथे एक प्रकार वांदेच व्हायचा. आता रात्री शिवायचं असो का कोणत्याही वेळी तर घरातल्या घरात लगेच ओव्हरलॉक पण करता येतो. तर मी पाच हजार घालवले त्या मशीनवरती, पण त्याचा भरपूर प्रमाणात मला फायदा झाला. आणि त्याचसोबत माझ्या आजूबाजूला पण काही लेडीज टेलर आहेत जे घरात राहून ब्लाऊज शिवतात, ते सुद्धा माझ्याकडे ओव्हरलॉक करायला येत असतात आणि कोणत्याही वेळी आले तरी मी त्यांना लगेच ओव्हरलॉक करून देत असते. त्याला फक्त हुक लावायचे बाकी आहेत. तर मी इथं डमीला लावून दाखवते या ब्लाऊजचा फायनल लुक. तर हे बघा असा हा कटोरी ब्लाऊजचा जो बोटनेक आहे तो ब्लाऊज माझा कंप्लीट झाले. आणि हे ते बघा ही स्लीव्स डिझाईन आहे, त्याला प्रेस करायचं बाकी, पण हुक लावल्याच्या नंतर ना प्रॉपर चांगल्या प्रकारे प्रेस करेल. ते दाखवण्यासाठी तात्पुरते मी डमीला लावलं आहे, तुमच्यासोबत ही डिझाईन शेअर करायची आहे म्हणून. तेव्हा इथे असे तीन गोल्डन छान बटन लावलेत ना, हा असा वरचा पॅटर्न आहे, जी बॉर्डर होती ते तिथं जे स्लीव्हच्या साईडला जी बॉर्डर होती ना ती खूप मोठी होती. ही जी बॉर्डर तिथं आणखीन पुढे होती, तर मग त्या बॉर्डरचे मी दोन भाग करून स्लीव्सला आधी यूज केले ना, आधी बॉर्डर काढून इथं बॅक नेकला असं यूज केले. तशा प्रकारे हा बॅक नेक डिझाईन तयार केले.
आणि याची जी मी शिलाई घेतली, कारण की याला नेक डिझाईन पण आहे, वरून स्लीव्स डिझाईन पण आहे, तर टोटल शिलाई घेतले साडेचारशे रुपये. म्हणजे आता आमच्या इकडे जो डिझाईन ब्लाऊजचा जो रेट आहे तो साधा साध्या डिझाईनचा तीनशेपासून आहे, तीनशे ते पाचशे असं आहे. तर त्यानुसारच मी पण घेते. मी पुन्हा जागेवर लावून देते. तर मला कसं आहे, डिझाईनचं ब्लाऊज शिवायला किंवा कपडे शिवायला खूप आवडतात. म्हणजे जसे जसे डिझाईन शिवायला म्हणजे माझी ते आवड आहे, तर मी डिझाईनमध्ये कपडे जास्त घेत असते. आता बऱ्याच काही ताई आहेत जे माझ्या आजूबाजूला आहेत किंवा जे काही टेलर आहे, तर ते मला बोलतात की डिझाईनचे ब्लाऊज कशाला एवढे घ्यायचे, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो, दिवसभरातून एकच ब्लाऊज शिवून होतो, तर त्यापेक्षा साधेच ब्लाऊज शिवायचे, साधे दिवसाला चार पाच होतात शिवून. तर मला कसं माझं मला डिझाईन शिवायला पहिल्यापासून आवडते. मी त्यात वेस्टर्न बी वेस्टर्न पण कपडे शिवत असते, वन पीस वन गाऊन असतात डिझाईनमध्ये, ते सुद्धा शिवत असते. म्हणजे मला आवड असल्यामुळे मी ते घेत असते डिझाईनचे ब्लाऊज आणि त्यानुसार मी शिलाईसुद्धा घेत असते. तर त्यामुळे मला डिझाईन ब्लाऊज शिवायला आवड परवडतो. तर आमचा हा कसा ग्रामीण भाग आहे, तर ग्रामीण भागात एवढे वेस्टर्न टाईप कपडे कोणी घालत नाही आणि मला ते शिवायला आवडतात. पण इथं कोण जास्त घात घालत नसल्यामुळे एवढे येत नाही शिवायला. जास्त येतात ते डिझाईनचे ब्लाऊज येतात किंवा साधे जे पंजाबी सूट असतात ते येत असतात. पण मोस्टली जर कधीतरी कोणत्या एखाद्या मुलीचं असेल तर मग ते साडीचे वन पीस किंवा वेस्टर्न टाईप कपडे ते पण आले तर मग ते पण मी शिवून देत असते, कारण की मला ते आवडतं शिवायला. आणि साधे ब्लाऊज जास्तीत जास्त शिवण्यापेक्षा मला त्याच्यासोबत डिझाईनचे ब्लाऊजसुद्धा शिवायला आवडतात, कारण की आपण कसं जसं मेहनत पडतो, जसं आपण ते ब्लाऊजला वेळ देतो त्यानुसार मी शिलाईसुद्धा घेत असते. तसं डिझाईन ब्लाऊज शिवायला जशी मेहनत पडते किंवा जेवढा वेळ आपण देत असतो त्यानुसार शिलाईसुद्धा मी घेत असते, त्यामुळे ते मला परवडून जातं. तर मी घेत असते डिझाईनचे ब्लाऊज पण शिवायला आणि वेस्टर्न कपडे जरी आले तर ते पण मी शिवून देत असते. मला ते सर्व टाईपचे कपडे शिवता येतात. ड्रेस ड्रेस म्हणा, पंजाबी सूट, ट्राउझर पॅन्ट, जेवढे पण ड्रेसमध्ये प्रकार असतात ते सर्व शिवता येतात. त्याच्यासोबत ब्लाऊज पण सर्व प्रकारचे ब्लाऊज शिवता येतात. त्याच्यामध्ये प्रिन्स कट, कटोरी, अजून टू पीस जे असेल ते सर्व शिवता येत असतं. तर मी सर्व ब्लाऊज कपडे जेवढे काय आले शिवायला, जशी कस्टमरची ऑर्डर असेल तसं मी ते घेत असते. आणि माझा हे आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा, कारण की मला माझ्या ह्या व्यवसायामध्ये ब बरंच पुढे जायचं आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तरच मी पुढे जाऊ शकते. तर त्यामुळे सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये पण काही ब्लाऊज आहेत जे डिझाईनमध्ये, त्याची डिझाईनसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.